तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, प्रलंबित विषयावर बैठक संपन्न, अनेक महत्त्वाचे मोठे निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आताची मोठी अपडेट. मंत्रालयात मीटिंग संपन्न, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 25 जून 2024 राष्ट्रीय कॅट बेश फिश दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रतिनिधीसह राज्याच्या मुख्य सचिव पातळीवर दिनांक 25 जून रोजी मंत्रालयात माननीय मुख्य सचिवांच्या दालनात बैठक संपन्न झाली. या बैठकीत संबंधित विषयाशी निगडीत असलेले सर्व विभागाचे सचिव उपस्थित होते. सुमारे तासभर चाललेल्या या चर्चेत खालीलप्रमाणे निर्णय संघटनेच्या प्रसिद्धी पत्रकाने कळवण्यात घोषित करण्यात आले आहे. सदर बैठकीत खालील मुद्दा क्रमांक 12 नुसार राज्यातील कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरण राबवले जात नसल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव 1 मार्च 2024 पासूनच राज्याच्या मुख्य सचिवाचा निर्वाळा. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक 1 मार्च 2024 पासून राहील यावर त्याप्रमाणे शासकीय आदेश पारित होतील असा निर्वाळा माननीय मुख्य सचिव श्री नितीन करीर यांनी चर्चेसमयी दिला. केंद्राप्रमाणे 4% मागे भत्ता वाढ सलवर मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष बाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. निवृत्तीवेतनाच्या अंशराशीकृत भागाची देय रक्कम 12 वर्षांनी पुनर्स्थापित करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. वार्षिक नियतकालीन बदल्यासंदर्भात अद्याप निर्णय घेतलेला नाही, मात्र विनंती बदल्यासंदर्भातील प्रकरणे माननीय मुख्यमंत्री पातळीवर निकालात काढली जातील. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार केला जाईल. वाहनचालक रिक्त पदाबाबत सद्यस्थितीत अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल. अनुकंपा तत्वावरील नियुक्त्याबाबत सध्या शासनाचे धोरण सहानुभूतीचे आहे. प्रतीक्षा यादीतील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांचा अनुकंपा नियुक्तीबाबत विचार केला जाईल. सेवानिवृत्ती उपदान रुपये 14 लाखाऐवजी रुपये 25 लाख निश्चित करण्यासंबंधातील प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्याचे धोरण सध्या राबवले जात आहे. अत्युत्कृष्ट कामासाठी आगाऊ वेतनवाढ देण्यामागचा उद्देश लक्षात घेऊन या प्रश्नाचावत नव्याने अभ्यास केला जाईल. शासकीय महिला कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देता येईल किंवा कसे याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल. कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरण राबवले जात आहे. दिनांक 2 फेब्रुवारी 2023च्या अधिसूचनेबाबत तसेच ड वर्ग कर्मचाऱ्यांची क वर्ग संवर्गात नियुक्ती झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कालबद्ध पदोन्नती संदर्भातील समस्येबाबत वित्त विभागात चर्चा करून मार्ग काढण्यात येईल. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवांतर्गत प्रश्न, जसे सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना, 12-24 वर्ष, बक्षीस 14 वर्ष. समितीत शिफारस केल्यानुसार 10, 20, 30 तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै 2024मध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतले जातील. माननीय मुख्य सचिवांनी व इतर उपस्थित विभागीय सचिवांनी खुल्या मनाने चर्चा केल्याबद्दल त्यांचे संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. उपरोक्त चर्चेचे नेतृत्व मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस तसेच समन्वय समितीचे निमंत्रक श्री विश्वास कटकर यांनी केले.